नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk Coaching Classes तुमचं स्वागत आहे. किरण, ओके, किरण जॉईन झालेले आहेत आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंग. Welcome किरण. आवाज येतोय माझा? हॅलो, आवाज येत आहे का? मोबाईल उभा पकडायचा आहे सर्वांनी. जे विद्यार्थी जॉईन होत आहेत त्यांनी मोबाईल उभा पकडायचा आहे. येतोय आवाज? Yes, okay. येतोय आवाज? हां, मीरा त्रिपदी म्हणजे पायल सुद्धा आपल्याला जॉईन झाले. Welcome पायल. चला तर आपण आजचा श सेकंड सेशन चालू करत आहोत. पहिला जो सेशन होता आपला, त्या सेशनमध्ये आपण शिकलेला आहे मोबाईल उभा पकडा म्हणजे तुम्हाला सर्व क्लिअर दिसेल. त्यामध्ये आपण शिकलं की बलांचे प्रकार शिकलेले. ठीक आहे, आता मी सुरुवात थोडं क्लास सुरू करण्याच्या अगोदर काही क्वेश्चन तुम्हाला नक्की विचारणार आहे. त्याचं कारण असं की एकच विद्यार्थी लाईव्ह दाखवत आहे, नेटवर्क, हां नेटवर्क थोडंसं कमी आहे. चला ठीक आहे. त्याचं कारण असं आहे, कारण कालचा जो भाग झाला तो तुम्हाला कितपत समजला हे समजण्यासाठी मी काही क्वेश्चन विचारतो, ते क्वेश्चन तुम्हाला सांगायचे. ठीक आहे, बल व दाब हे शिकत असताना आपण बल काल शिकत होतो आणि बलाचे मुख्य दोन प्रकार सांगितले होते. बल हे एफ अक्षराने दर्शवतात, राईट? ठीक आहे, तर बलाचे मुख्य दोन प्रकार मी तुम्हाला सांगितले होते. त्यामध्ये संतुलित बल, असंतुलित बल आणि संपर्क बल आणि असंपर्क बल. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला काल प्रकार सांगितले होते. मग या बलाचा अभ्यास करताना जेव्हा त्याचे दोन प्रकार पडतात तर यामध्ये मी एक उदाहरण देणार आणि तुम्ही सांगायचं की तो बलाचा कोणता प्रकार आहे. त्यासाठी ऑप्शन मी ऑलरेडी लिहितोय. हां ठीक आहे, म्हणजे थोडी आता क्वेश्चन मी रीड करणार, तुम्हाला मनाने सांगणार. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला दोन ऑप्शन दिले असेल, ऑप्शन नंबर ए आणि ऑप्शन नंबर बी, या दोन्हीपैकी तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. कालचा जो काही सेशन झाला त्याचा आपण काय करतो, रिपीट करतो, जेणेकरून तुम्हाला ते कितपत लक्षात बसलं हे माझ्या लक्षात माझ्या लक्षात येऊन जाईल. क्वेश्चन नंबर पहिला तुमच्यासाठी तुमच्या स्क्रीनवरती असा आहे, पहा की नारळ, बघा नारळाच्या झाडावरून नारळ खाली पडते. काय म्हणतोय मी, नारळाच्या झाडावरून नारळ काय करताय, खाली पडत आहे. हे कोणत्या बलाचं उदाहरण आहे? नंबर एक संपर्क बल, नंबर एक संपर्क बल, ठीक आहे, आणि नंबर दोन असंपर्क बल. चला लवकर, एखादं नारळ आहे, झाडा नारळाच्या झाडावरील नारळ हे वरून खाली पडत आहे, हे कोणत्या बलाचं उदाहरण आहे? संपर्क बलाचं आहे की असंपर्क बलाचं? पहा, नारळाला आपण हात लावत नाही, कोणी पण हात लावत नाही आणि ते वरून खाली पडतं. नारळाचं नारळाच्या झाडाचं नारळ अचानक खाली पडत आहे तुटल्यानंतर, मग हे कोणत्या बलाचा प्रकार आहे? संपर्क बलाचा प्रकार आहे की असंपर्क बलाचा प्रकार आहे? लवकर कमेंट करा फास्ट. वर्ग आठवी N M M S fast.
सिंधू यांचं उत्तर आलेलं आहे बी, पर्याय क्रमांक बी असं म्हणत आहेत. सॉरी, पायल यांचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. चला लवकर, बावीस विद्यार्थी जॉईन आहेत, यापैकी कुणाला येत नाही का? नारळ, नारळाच्या झाडावरून नारळ खाली पडणे, नारळ खाली पडतं, ॲटोमॅटिक खाली पडतं, कोणी हात न लावता, म्हणजे तिथं गुरुत्वाकर्षण बल प्रयुक्त होतं थोडक्यात. मग तो बलाचा कोणता प्रकार आहे, संपर्क बल का असंपर्क बल? चला, पायल आणि किरण यांचं उत्तर आलेलं आपल्या समोर आणि उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, असंपर्क बल असं उत्तर दिलं त्यांनी. तर हे ब-, उत्तर अगदी बरोबर आहे. गुरुत्वाकर्षण बल हा असंपर्क बलाचा प्रकार आहे, ज्यामध्ये कोणतीही वस्तू दुसऱ्या वस्तूला संपर्क करत नाही. थोडक्यात पृथ्वीवरून फेकलेली प्रत्येक वस्तू वर जाते आणि वर गेल्यानंतर ॲटोमॅटिक खाली येते, त्याला कोणीच हात लावून ओढत नाही, म्हणजे कुठलाच संपर्क न होता ती वस्तू खाली येते, म्हणून त्याला आपण संप असंपर्क बल असं म्हणतो. जेव्हा कुठल्याही वस्तू दोन, दोन वस्तूचा संपर्क न होता जिथे बल प्रयुक्त होते त्याला आपण असंपर्क बल म्हणतो. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न काय आहे पहा. नेक्स्ट आणखीन एक उदाहरण देतोय मी, ज्या विद्यार्थ्यांना उत्तर येतं त्यांनी कमेंट करायचं आहे. पुढचं उदाहरण पहा. तुम्ही एखाद्या गाडीला धक्का मारत आहात, एक गाडी थांबलेली आहे आणि त्या गाडीला तुम्ही धक्का मारत आहात. चला, त्या गाडीला तुम्ही धक्का मारत आहात तर मला सांगा की तिथे प्रयुक्त होणारं बल कोणत्या प्रकारचं असणार आहे? लवकर फास्ट. तेथे प्रयुक्त होणारं बल हे कोणत्या प्रकारचं अस-, असणार आहे? मी म्हटलं तुम्ही एका गाडीला धक्का मारत आहात एन एम एससाठी, I am P, ठीक आहे, I am P चाललंय आपलं. तुम्ही एखाद्या गाडीला धक्का मारत आहात तर धक्का मारत असताना तिथे जे बल प्रयुक्त करणार आहात ते बल कोणत्या प्रकारचं आहे? जर जॉईन विद्या लाईव्ह विद्यार्थ्यापैकी कोणी जर वर्ग आठवीमध्ये शिकत असेल आणि तुम्ही जर एन एम एसची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला लवकर, एखाद्या गाडीला धक्का मारणे येथे कोणत्या प्रकारचं बल प्रयुक्त होतं? यस, एखाद्या थांबलेला हा संपर्क बल प्रयुक्त होतं का असंपर्क बल? एखाद्या स्थिर गाडीला धक्का मारणे येथे कोणत्या प्रकारचं बल प्रयुक्त होतं? फास्ट, संपर्क बल प्रयुक्त होतं का असंपर्क बल प्रयुक्त होतं? ऑप्शन दिलेत खाली, संपर्क का असंपर्क? गाडीला धक्का मारतोय आपण, धक्का मारत असताना तिथे संपर्क बल प्रयुक्त होते का असंपर्क बल? चला, पाहिल्यांचं उत्तर आलं ऑप्शन नंबर ए. अठ्ठेचाळीस विद्यार्थी लाईव्ह सेशन अटेंड करत आहेत, यापैकी कुठल्याही विद्यार्थ्याचं उत्तर येत नाही का? पहा, प्रश्न मी रिपीट करतोय. जर कोणी एन एम एसची तयारी करत असेल तर त्यांनी चॅनल नक्की सबस्क्राईब करायचं आहे. एखाद्या थांबलेल्या गाडीला तुम्ही धक्का मारत आहात तर धक्का मारत असताना तिथे जे बल प्रयुक्त होतं हे कोणत्या प्रकारचं आहे, संपर्क की असंपर्क? पर्याय दिले तुम्हाला ऑप्शन. चला, दोघींनी उत्तर दिलेलं आहे. पायल आणि किरण यांचं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए, उत्तर अगदी बरोबर आहे. संपर्क बल प्रयुक्त होतं, आपण त्या गाडीला टच करतो, बरोबर, आपल्या हाताने त्याला संपर्क कॉन्टॅक्ट होतो आणि मगच आपण धक्का मारतो आणि तिथे जे बल प्रयुक्त होतं ते संपर्क बल आहे, हे तुमच्या लक्षात आलं. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. त्याच्यानंतर पुढचा पहा, पुन्हा एन एम एम एस या परीक्षेत पडलेला प्रश्न मी विचारतोय तुम्हाला. ठीक आहे, की बल हे आपण एफ अक्षराने दर्शवतो, बरोबर. तर या बलाचे एस आय एकक काय आहे, या बलाचे काय एस आय युनिट सांगायचे तुम्हाला, एस आय एकक काय आहे, तर त्याच्यासाठी ऑप्शन नंबर ए आहे न्यूटन आणि ऑप्शन नंबर बी आहे डाईन. चला लवकर, बलाचे एस आय एकक काय आहे, न्यूटन आहे, डाईन आहे? कोणता विद्यार्थी, चला कोण आहे हुशार पाहू आपण. वर्ग आठवीमध्ये स्टडी करणारे विद्यार्थी लक्ष द्या, तुमच्या पुढे एक क्वेश्चन ठेवलेला आहे. एन एम एम एस या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, परीक्षेत पडलेला प्रश्न आहे हा, की बल, एफ म्हणजे बल, force, what is the S I unit of force, बलाचं S I एकक काय आहे, what is the S I unit of force. B T यांनी उत्तर दिलं आहे. B T, welcome B T, welcome to R K coaching classes. B T यांनी उत्तर दिलं आहे य A Newton, very good, Newton is the correct answer, very good. A हे उत्तर अगदी बरोबर आहे, न्यूटन हे बलाचं एकक आहे. The S I unit of the force is Newton, very good answer. Okay B T, तुम्ही चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. चला एन एम एम एससाठी दुसरा प्रश्न जो परीक्षेमध्ये पडलेला आहे आणि मी विचारत आहे, ठीक आहे, आणि त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दुसरा प्रश्न काय असेल बघा, लक्ष द्या. हां चला, पायल यांचे उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक ए, उत्तर अगदी बरोबर आहे पायल, न्यूटन हे त्याचं एस आय एकक आहे. तर मला सांगा, डाईन मी एक पर्याय दिला होता, डाईन, ठीक आहे, डाईन हा पर्याय दिला होता, ठीक आहे. डाईन हे सी जी एस एकक आहे, लक्षात ठेवा, सी जी एस पद्धतीमधलं काय एकक आहे. मी पुढचा प्रश्न तुम्हाला विचारत होतो, त्या प्रश्नाकडे आपण लगेच जाऊ, ठीक आहे. आणि तो प्रश्न कसा आहे पहा, एन एम एस परीक्षेसाठी दुसरा परीक्षेसाठी दुसरा इम्पॉर्टंट जो क्वेश्चन आहे तो तुमच्या स्क्रीनवर तर लगेच मी सांगणार आहे, ठीक आहे. त्या अगोदर जर चॅनलवर कोणी नवीन आलं असेल आणि एन एम एसची तयारी करत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला, याच्यासाठी पुढचा प्रश्न मी म्हटलं तर परीक्षेत पडलेला प्रश्न आहे तो तो प्रश्न असा आहे पहा की एखादा जो कंगवा आहे, क्वेश्चन, ठीक आहे, केसावरती रब केलेला जो कंगवा आहे, ठीक आहे, तो त्या कंगव्याच्या जवळ जर आपण तुकडे नेले, कशाचे, कागदाचे तुकडे नेले तर ते कुकडे तुकडे ॲटोमॅटिक कुणाकडे खेचतात, त्या कंगव्याकडे खेचतात. तर इथे प्रयुक्त होणारं बल कोणतं आहे, संपर्क बल प्रयुक्त होतं का नंबर बी असंपर्क बल प्रयुक्त होतं. चला फास्ट, ठीक आहे, काय म्हटलं मी, दोन तुकडे आहेत, तुकडे घेतले आपण कागदाचे, बारीक बारीक तुकडे केले आणि एका कंगवा आहे, कॉम म्हणतो आपण त्याला, त्याला केसांमध्ये रब केला. ठीक आहे, त्याला केसांवरती घासलं. त्यानंतर आपण तो जर कंगवा, विठ्ठल सातपुते यांनी उत्तर दिले पर्याय क्रमांक एक अगदी बरोबर आहे. Vitthal Satpute welcome, R K coaching क्लासमध्ये तुमचं welcome आहे. तुम्ही दिलेलं उत्तर अगदी बरोबर आहे. न्यूट तुम्ही उत्तर क्रमांक ए हे न्यूटनसाठी अगोदरसाठी दिलं तर तेही बरोबर आहे. ठीक आहे, ओके. चला या प्रश्नासाठी आता जो क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, मी म्हटलं एखादा डोक्यावरती घासलेला कंगवा घेतला आणि त्याला जर कागदांच्या तुकड्यांच्या जवळ नेलं तर ते तुकडे ॲटोमॅटिक चिटकतात. कशाला? कंगव्याला चिटकतात. तर मला सांगा तिथे प्रयुक्त होणारं बल हे कोणत्या प्रकारचं असणार आहे? संपर्क बल असणार आहे का असंपर्क बल असणार आहे? पायल यांनी उत्तर दिलेलं होतं, पुन्हा डिलीट केलं पायल तुम्ही, उत्तर अगदी बरोबर होतं तुमचं. चला फास्ट, मिस्टर विठ्ठल सातपुते असतील किंवा बी टी तुम्ही असाल, कोणी उत्तर देऊ शकता. चला किरण यांनी उत्तर दिलेलं आपल्याला, उत्तर त्यांनी कमेंट केलेलं आहे, पण मी बाकीच्या पण विद्यार्थ्यांचा वेट करतोय, त्यांनी उत्तर देत आहेत का? पुन्हा पायलचं उत्तर आलेलं आहे, पर्याय, पर्याय क्रमांक ए, पायल ए हे उत्तर ठीक आहे, मी सांगेन. पायलचं ए असं उत्तर आहे, किरणचं बी असं उत्तर आहे. आणखीन कोणी आहे जे उत्तर देऊ शकतं? आठवी एन एम एम एस पडलेला प्रश्न, रब केलेला जो कंगवा आहे केसावरती, विठ्ठल सातपुते यांनी ये उत्तर दिलेलं, संपर्क बल. ठीक आहे, पहा विठ्ठल सातपुते, त्यानंतर मीरा, पायल, पायल यांचं उत्तर आलं बी. तर या प्रश्नाचं उत्तर बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. त्याचं कारण असं आहे बघा, लक्ष द्या, डोक्यावरती घासलेला जो कंगवा आहे, घासल्यानंतर आपण जर त्याला तुकड्यांच्या जवळ नेलं तर संपर्क न होता, एकमेकाशी कॉन्टॅक्ट न होता ॲटोमॅटिक ते जाऊन चिटकतात. ठीक आहे, त्याचं कारण असं आहे तिथं असंपर्क बल असतं, त्याला इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स सुद्धा म्हणतो आपण तिथं. ठीक आहे, असंपर्क बल पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, कॉंग्रॅच्युलेशन. ठीक आहे, चला तर आपण आजच्या मुद्द्याकडे जाऊ. आपण आजचा मुद्दा होता संतुलित बल आणि असंतुलित बल. ठीक आहे, संतुलित बल आणि शिकायचे आपल्याला, हे मी सगळं तुम्हाला एकदा वाचून असं सांगितलं होतं. ठीक आहे, चला संतुलित आणि असंतुलित बलावर एक प्रश्न मी नक्की विचारणार. संतुलित बल अस असंतुलित बलावरती क्वेश्चन आपण विचारणार आहोत. एन एम एम एस परीक्षेसाठी क्वेश्चन पहा, लक्ष द्या काय आहे संतुलित आणि असंतुलित बल. एक वस्तू आहे, एक ऑब्जेक्ट आहे. ठीक आहे, ही वस्तू आहे समजा हे चौकोनी, या चौकोनीवरती, या चौकोनी वस्तूवरती समजा या एका बाजूने आणि ही दुसरी बाजू, एका बाजूने दहा न्यूटन एवढं बल प्रयुक्त होत आहे आणि दुसऱ्या बाजूने समजा पंधरा न्यूटन बल प्रयुक्त होत आहे. तर तुम्ही मला सांगा की या वस्तूवर जे बल प्रयुक्त होत आहे ते बल पर्याय क्रमांक एक संतुलित असणार आहे का, बॅलन्स्ड म्हणतो आपण त्याला, बॅलन्स्ड फोर्स, का हे बल असंतुलित असणार आहे? ठीक आहे, असंतुलित, संतुलित म्हणजे बॅलन्स्ड जे पर्याय क्रमांक ए दिलेला आहे आणि असंतुलित म्हणजे अनबॅलन्स्ड ज्याला पर्याय क्रमांक बी दिलेला आहे. ठीक आहे, तर चला प्रश्न तुमच्या समोर आहे की या ही जी वस्तू आहे या वस्तूवर प्रयुक्त होणारं जे बल आहे, विठ्ठल सातपुते यांनी उत्तर दिलं आहे पर्याय क्रमांक ए, संतुलित असं म्हणतात ते, बॅलन्स्ड फोर्स आहे असं म्हणतात ते. ठीक आहे, चला बाकी कोणी उत्तर देणार आहे आणखीन?
या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे मला. चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि N M M एसची तयारी करत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं बाळांनो. आपले डेली लेक्चर्स होतात ते अटेंड करायचे, बुद्धिमत्ताचे सुद्धा लेक्चर्स होतात. ठीक आहे, काही दिवस बंद आहेत फक्त आपले कम्प्युटरमुळं. चला ठीक आहे, चला नेक्स्ट. पायल यांनी उत्तर दिलं आहे पुन्हा आपल्याला ए असं उत्तर दिलं आहे. विठ्ठल सातपुते यांचं ए उत्तर आलेलं आहे. संतुलित आणि असंतुलित. आता संतुलित म्हणजे सांगतो बॅलन्स, दोन्हीकडे सारखं बल असतं. असंतुलित म्हणजे वेगवेगळं बल असतं. चला आता तुम्ही सांगा मला, याच्यावरून तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. बी टी तुम्ही उत्तर देत नाहीये. यस ठीक आहे, पहा मी सांगतो या प्रश्नाचं उत्तर आहे संतुलित बल, सॉरी not संतुलित, असंतुलित बल. बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्यांनी बी हे उत्तर दिलं आहे त्यांचं मनापासून अभिनंदन. सांग बघा लक्षात, संतुलित म्हणजे काय असतं समजा, एका साईडने दहा न्यूटन आहे तर दुसऱ्या साईडने पण दहा न्यूटन पाहिजे. ठीक आहे सर, उद्या क्लास चालू होणार आहेत का? ओके ठीक आहे. बघा किरण, आपले ऑफलाईन क्लासेस चालू आहेत आणि उद्या आपला ऑफलाईन सुद्धा क्लास होणार आहे. सकाळी सात ते आठ आणि आठ ते नऊ अशा दोन दोन तास आपला क्लास होणार आहे. सात ते आठ तुमचा संदीप सरांचा गणिताचा क्लास होईल आणि आठ ते नऊ माझा विज्ञानचा क्लास होईल. त्यामुळे उद्या येत असताना तुम्ही अशा तयारीने यायचं आहे, सात ते आठ गणित आणि आठ ते नऊ विज्ञान. ओके ठीक आहे, सकाळी बरं का. संध्याकाळी पुन्हा ऑनलाईन रेग्युलरच्या रेग्युलर टाईमला क्लास होईल, हे सर्वांनी लक्षात ठेवायचं. ठीक आहे, चला तर इथे असंतुलित बल प्रयुक्त होतं, अनबॅलन्स्ड फोर्स म्हणू आपण. बॅलन्स्ड म्हणलं की इक्वल असतं, दोन्ही साईडने सारख्याच प्रमाणात असतं. इथे पहा, इकडून दहा न्यूटन आहे आणि एका साईडने पंधरा न्यूटन आहे, दोन्ही सारख्या किमतीत का नाही आहे, वेगवेगळ्या किमतीत. याचा अर्थ इथे प्रयुक्त होणारं बल हे कसं आहे, असंतुलित बल आहे, हे तुम्हाला समजलं असेल. ओके ठीक आहे, चला त्याच्यानंतर पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. आज आपल्याला संतुलित असंतुलित बल हे शिकलेलं आहे, परंतु त्याच्या बाबतीत एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. मी जेवढं शिकवतोय ना तेवढं सगळं वाचून तुम्हाला जास्त डायरेक्ट मेन कन्सेप्टवर आणतोय. हा जो थेरॉटिकल पार्ट आहे तुम्ही जरी स्वतः वाचला तर तुम्हाला समजून जातो, तेच फक्त मी तुम्हाला सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे, आता इथे काही मुद्दे दिलेत बघा, इथं दिलेले आहे अ आ ई दिले ना, हे जे तीन मुद्दे तुम्हाला दिसत आहेत, मी थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हो का, हे अ आ ई ह्या तीन मुद्द्याला आता मी समजून सांगतो. सगळं वाचन केल्यानंतर तुम्हाला एक शेवटी कन्क्ल्युजन भेटतं आणि ते कन्क्ल्युजन काय आहे बलाच्या बाबतीत, संतुलित आणि असंतुलित बलाच्या बाबतीत कन्क्ल्युजन काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. काय आहे पहा, लक्ष द्या. सिअर बघा काय म्हणतोय मी, व्यवस्थित पहा. पहिलं कन्क्ल्युजन काय आहे इथं दिल्यानुसार, मी दिल्यानुसार समजून सांगतोय, मनाने काही नाही. मी आधी वाचून दाखवतो म्हणजे तुम्हाला सोपं जाईल लक्षात समजण्यासाठी. एखाद्या वस्तूवर जर एकाच दिशेने अनेक बल लावल्यास त्याच्या बेरजेएवढे बल प्रयुक्त वस्तूवर प्रयुक्त होते असं इथं म्हटलेलं आहे. ठीक आहे, एक मिनिट, थोडं लाईव्ह कंट्रोल स्लो चाललेलं आहे त्यामुळे मी थोडंसं फक्त एक तुम्हाला दोन ते तीन सेकंद वेळ द्या.
चला, आवाज येत असेल माझा आता? हा, येतोय आवाज, बघा लक्ष द्या. ठीक आहे, आता मी काय सांगतो ते व्यवस्थित आहे, लक्ष द्या. आताच पाहिलं आपण, जर एकाच वस्तूवर जास्त बले प्रयुक्त होतात म्हटले, राईट. ठीक आहे, एक एखाद्या वस्तूवर ही लाईन अ वाली लाईन लक्ष द्या सर्वांनी. ठीक आहे, अ वाली जी लाईन आहे ते व्यवस्थित लक्ष द्या, मी काय वाचतोय. एखाद्या वस्तूवर, हां, एखाद्या वस्तूवर एकाच दिशेने अनेक बले लावल्यास त्यांच्या बेरजे एवढे बल वस्तूवर प्रयुक्त होते. ठीक आहे, या गोष्टीचा अर्थ काय होतो मी समजून सांगतो, बघा लक्ष द्या. ठीक आहे, आता काय आहे, एक वस्तू मी तुमच्यासमोर इथे रिप्रेझेंट समज समजा ही वस्तू आहे, ही गोल म्हणजे एक वस्तू आहे. याच वस्तूवर, एखाद्या वस्तूवर एकाच दिशेने म्हटले म्हणजे हो का, या दिशेने मी काय केलं, दहा न्यूटन एवढं बल लावलं. पुन्हा याच दिशेने मी किती, पाच न्यूटन बल लावलं. पुन्हा याच दिशेने मी समजा पन्नास न्यूटन बल लावलं. तर आता तुम्हाला जर प्रश्न विचारला की या वस्तूवर नेमकं किती बल प्रयुक्त झालेलं आहे, परीक्षेत काय विचारलं जातं बघा, असं दिलं जातं की एका वस्तूवर एकाच दिशेने दहा न्यूटन, पंधरा न्यूटन, वीस न्यूटन, पंचवीस न्यूटन एवढं बल प्रयुक्त होतं, तर त्यावर एकूण किती बल प्रयुक्त होईल. कन्फ्यूज व्हायचं नाही, जर एकाच दिशेने बल प्रयुक्त होत असेल तर डायरेक्ट त्यांची बेरीज करायची. चला लवकर कमेंट करायचे मला की यांची बेरीज किती येते, म्हणजे या वस्तूवर किती बल प्रयुक्त होतं तुम्ही सांगायचे. लवकर कमेंट करा चला फास्ट. बघा आताच्या नियमानुसार, नियम लगेच समजला म्हणजे तुमचं क्लिअरेशन झालं. काय आहे प्रश्न की या वस्तूवर एकाच दिशेने दहा न्यूटन, त्यानंतर पाच न्यूटन आणि पन्नास न्यूटन बल प्रयुक्त होतं, तर त्या वस्तूवर एकूण किती बल प्रयुक्त होते. फास्ट लवकर चला, जे विद्यार्थी ऍक्टिव्ह आहेत त्यांनी लवकर उत्तर द्यायचं आहे. विठ्ठल सातपुतेने उत्तर दिलंय पासष्ट असं उत्तर दिलंय त्यांनी. ठीक आहे, आपण बाकीच्या पण विद्यार्थ्यांचा थोडासा वेट करू, त्यांनी किती बरोबर कॅल्क्युलेशन करतात. पायल यांनी उत्तर दिलेलं आहे पासष्ट, very good Payal, very good Satpute. Satpute तुम्ही वर्ग आठवीमध्ये शिकता का आणि तुम्ही कुठून आहात प्लीज आम्हाला कमेंट केला तर खूप आनंद होईल ऐकून. ठीक आहे, चला तर मारुती नामवाळ म्हणजे किरण, तिघांनी उत्तर दिलेलं आहे आणि तिघांचे उत्तर अगदी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, तुम्ही जे उत्तर दिलं अगदी बरोबर. बाकी आणि कोणी आहे का विद्यार्थी? तुम्ही बी टी तुम्ही उत्तर दिलात मागे, नंतर आलाच नाही. हो, आठवीमध्ये शिकत आहात. ओके विठ्ठल सातपुते आठवीत शिकताय, व्हेरी गुड बेटा. तुम्ही कुठून आहात मला सांगितलं तर खूप चांगलं वाटेल. ठीक आहे, तुमच्या तिघांचे उत्तर अगदी बरोबर आहेत, पासष्ट उत्तर बरोबर तुम्ही बेरीज केलात. पण आता पहा पुढचं मी सांगतो. ठीक आहे, आपल्याला हे कळालं कशाच्या बाबतीत, जर एका वस्तूवर एकाच दिशेने बल प्रयुक्त होत असेल, परंतु जर एका वस्तूवर दोन बाजूने विरुद्ध बाजूने जर बल प्रयुक्त होत असेल लक्ष द्या आता मी काय म्हणतोय तुम्हाला. जर एका वस्तूवर दोन विरुद्ध बाजूने बल प्रयुक्त आहे, समजा या बाजूने चाळीस न्यूटन बल प्रयुक्त होतं आणि या बाजूने समजा तीस न्यूटन बल प्रयुक्त होतं. ठीक आहे, बघा दोन वेगवेगळ्या बाजूने बल प्रयुक्त होत आहे. अशा वेळेस परिणामी बल म्हणजे त्याच्यावर एकूण प्रयुक्त होणारं जे बल आहे ते लक्षात ठेवा. नेहमी काय करायचं, विरुद्ध बाजूने असताना त्यांची वजाबाकी करायची. ठीक आहे, त्यांची काय करायची, वजाबाकी करायची. मग पहा बरं इथे सांगा मला, विरुद्ध बाजूने बल प्रयुक्त केलं तर त्यांची वजाबाकी करा म्हटलं मी. मग मला सांगा की या चौकोनी वस्तूवर एकूण किती बल प्रयुक्त होतं. चला फास्ट लवकर. वर्ग आठवी एन एम एम एस हा प्रश्न आहे. ठीक आहे, पडलेला प्रश्न आहे हा बरं का. मी तुम्हाला जेवढे क्वेश्चन्स घेतो हे तुमच्या कामाचे आहेत आणि सगळे परीक्षेत पडलेले आहेत. चला सांगा लवकर की एका वस्तूवर एका बाजूने तीस न्यूटन आणि त्याच्या विरुद्ध बाजूने चाळीस न्यूटन बल प्रयुक्त असेल, त्याच्यावर एकूण किती बल प्रयुक्त होतं, किती येईल सांगा लवकर फास्ट. चला लवकर, या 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 वस्तूवर किती बल प्रयुक्त आहे एकूण, एकूण किती बल प्रयुक्त होतं? कोण आहे हुशार विद्यार्थी? चला लगेच चेक करू आता आपण. पायल यांनी उत्तर दिलेलं आहे सत्तर. ठीक आहे, ओके. विठ्ठल सातपुते यांनी उत्तर दिलेलं सत्तर. त्यानंतर आणखीन कोणी आहे या प्रश्नाचं उत्तर? या वस्तूवर एकूण किती बल प्रयुक्त होतं? दोन विद्यार्थ्यांनी उत्तर दिलेलं, बाकीच्या विद्यार्थ्यांचं आणखी उत्तर आलंच नाही.
सकाळी सहा वाजता तुम्हाला मिळेल, काही प्रॉब्लेम.
चला फास्ट.
ओके, संध्याकाळी सकाळी.
विठ्ठल सातपुते आणि पायल यांचं उत्तर सत्तर आलं आहे. पण बाळांनो एक तुम्हाला सांगायचं आहे, हे दोन्ही उत्तर चुकीचे आहेत. त्याचं रिझन असं आहे बघा, मी आत्ताच काय म्हटलं तुम्हाला, एकाच दिशेने जर अनेक बले प्रयुक्त असल्यास सर्वांची बेरीज करायची, परंतु विरुद्ध दिशेने जर बल प्रयुक्त होत असेल तर वजाबाकी करा असं मी सांगितलं होतं. ठीक आहे, मी इसद इसॅडमध्ये राहते. तुमचं विठ्ठल सातपुते, तुम्ही विद्यार्थ्याचं नाव हेच आहे का, विठ्ठल सातपुते? चला ठीक आहे, मी पुढे जातो. मी म्हटलं की चाळीस न्यूटन आणि तीस न्यूटन हे बल विरुद्ध दिशेने प्रयुक्त होत आहे. कधीही लक्षात ठेवा, विठ्ठल सातपुते यांचं उत्तर आलेलं दहा, व्हेरी गुड, दहा न्यूटन हे उत्तर अगदी बरोबर आहे. विरुद्ध दिशेने बल प्रयुक्त असताना त्याची वजाबाकी करायची, हे पक्क लक्षात ठेवायचं. आणि एकाच बाजूने जर समजा, हां विद्यार्थ्याचं नाव कमेंट करा प्लीज, विठ्ठल सातपुते. जर विरुद्ध दिशेने समजा जर बल प्रयुक्त होत असेल तर आपण तिथे काय गृहीत धरायचं आहे, त्यांची वजाबाकी करायची आहे. आणि एकाच दिशेने अनेक बल प्रयुक्त होत असतील तर त्यांची बेरीज करायची, हे लक्षात ठेवायचं. चला आता ह्याची थोडी प्रॅक्टिस करून घेऊ तुमची, म्हणजे तुम्हाला कितपत ते डोक्यामध्ये बसलंय ते कळेल. हां ठीक आहे, चला एक वस्तू घेतली, पुन्हा प्रश्न रीड करतोय आपण, बघा लक्ष द्या. N M M S साठी प्रश्न, पहिला प्रश्न, पहिला जो प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नामध्ये चला तुम्हाला मी एक वस्तू दिली, पुन्हा एकदा हे त्रिकोणी वस्तू आहे, ठीक आहे. या वस्तूवर या बाजूने समजा किती पाच न्यूटन बल प्रयुक्त आहे आणि या बाजूने दोन न्यूटन बल प्रयुक्त आहे, तर मला सांगा त्या वस्तूवर एकूण बल किती प्रयुक्त होतं? फास्ट व्हिडिओला लाईक नक्की करायचे बाळांनो. या वस्तूवर एकूण किती बल प्रयुक्त होते? एका बाजूने दोन न्यूटन, एका बाजूने, व्हेरी गुड विठ्ठल सातपुते, तुम्ही विद्यार्थ्याचं नाव सांगा म्हणजे मी त्याच नावाने बोलेल, कदाचित हे वडिलांचं कुणाचं नाव असू शकतं, ठीक आहे. चला पायल यांचंही उत्तर आलेलं आहे तीन आणि विठ्ठल सातपुते यांचंही उत्तर आलेलं पर्याय क्रमांक तीन. व्हेरी गुड, तीन हे उत्तर अगदी बरोबर आहे, कारण विरुद्ध दिशेने जेव्हा बल प्रयुक्त होतं तेव्हा त्याची आपल्याला काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे आणि उत्तर अगदी बरोबर आहे, ठीक आहे. Okay, very good Durga, okay okay ठीक आहे. चला दुर्गा हे स्टुडंट आपले अटेंड करत आहेत क्लास, व्हेरी गुड. चला यानंतर आता आणखीन एक उदाहरण मी देतो, त्याचं पण उत्तर लगेच द्यायचं, पहा लक्ष द्या. आता काय केलं आपण, समजा ही वस्तू आहे त्रिकोणी खाली दिलेली, ठीक आहे. आता याचं तर उत्तर दिलं तुम्ही, आता खालचं पाहतोय आपण, ठीक आहे. ही जी वस्तू आहे यावरती आपण इथून समजा चार न्यूटन एवढं बल प्रयुक्त होतं आणि याच बाजूने आठ न्यूटन एवढं बल प्रयुक्त होतं, तर मला सांगा आता इथं एकूण बल किती प्रयुक्त होतं? यस, एकूण किती बल प्रयुक्त होतं? त्याच बाजूने चार न्यूटन आणि आठ न्यूटन असं बल प्रयुक्त असेल तर किती बल प्रयुक्त होतं? पायल नीट पहा, एकाच दिशेने बल प्रयुक्त आहे, दोन विरुद्ध बाजूने होत नाहीये. विठ्ठल सातपुते म्हणजे दुर्गा यांनी उत्तर दिलेलं आहे बारा, बरोबर आहे, उत्तर अगदी बरोबर आहे. जेव्हा एकाच बाजूने बल प्रयुक्त होतं त्यावेळेस आपण समजायचं त्याची बेरीज करायची, उत्तर बारा हे अगदी बरोबर आहे. आता थोडंसं त्याला आणखीन थोडंसं आपण कन्फ्युजन वाढवू, त्याचं कसं वाढवणार बघा लक्षात आता कन्फ्युजन. उदाहरण हेच जे तुमचं उत्तर बारा आलंय ना खाली, तेच उदाहरण, फक्त आपण काय केलं बघा, त्याच्या विरुद्ध बाजूने आपण तीन न्यूटन एवढं बल लावलं. तीन म्हणण्यापेक्षा मी काय करतो दोन न्यूटन एवढं बल लावलं. आता मला सांगा बघा, या बाजूने चार न्यूटन आणि आठ न्यूटन आहे आणि या बाजूने दोन न्यूटन आहे, तर एकूण बल किती प्रयुक्त होतं? आणि हे उत्तर ज्याला येतं त्या विद्यार्थ्याची कन्सेप्टच क्लिअर आहे. चला फास्ट, म्हणजे तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं उत्तर एकदम परफेक्ट बरोबर येणार आहे. Yes, come on. आणि हेच हेच आपल्याला शिकायचं, ह्याच्यामध्ये दुसरं काही शिकायचं नाही. तुमचं पूर्ण संतुलित असंतुलित कन्सेप्टच क्लिअर झाले, हे आलं म्हणजे तुम्हाला उत्तर आलं. याच्या पलीकडे तुम्हाला कसलाच प्रश्न पडणार नाही आणि पडला तर त्याचं उत्तर नक्की येणार. दुर्गा यांचं उत्तर आलं दहा न्यूटन. आणखीन कोणी उत्तर देणार आहे?
मीरा त्रिपती म्हणजे पायल यांचं उत्तर दहा न्यूटन आहे, तर उत्तर अगदी बरोबर आहे. पायल आणि दुर्गा दोघां दोघींचे उत्तर बरोबर आहे, उत्तर अगदी बरोबर आहे. म्हणजे तुमची कन्सेप्ट क्लिअर झालेली आहे. म्हणजे जे आपल्याला शिकायचं होतं ते हेच होतं बाळांनो. यापुढे ह्याच्यावर कसलाही प्रश्न पडला तर त्याला सोडायचा नाही. आता इथे आपण थांबणार आहोत. ठीक आहे, तुमची पूर्ण कन्सेप्टच क्लिअर केली आहे. तुम्ही जर वाचून घेतला तर याच्या पलीकडे दुसरं काहीच राहणार नाही. आपले किरण नामवाड हे आपलं लेफ्ट झालेले आहेत, का झालेत माहीत नाही. त्यांनी पुन्हा व्यवस्थित अटेंड करा क्लास, कारण हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. व्हिडिओला लाईक नक्की करा, आणखीन लाईक केलेलं नाही बाळांनो, लवकर लाईक करून घ्या फास्ट. चला, आणि तुम्हाला good night, take care, bye.